गेल्या चार वर्षामध्ये अ, प्रशासक आहे, त्या अगोदर नगरसेवक आणि नगराध्यक्ष सत्तेमध्ये होते. आता कारभार प्रशासकामार्फत बघितला जातो. तुम्ही आता सासवड पहिल्यापासून बघताय, सासवडमध्ये आत्ता काय बदल जाणवतोय की चार वर्षांमधलं प्रशासकाच्या कालावधीतलं का सासवड आणि त्या अगोदरचं सासवड, काय फरक जाणवतोय?
चार वर्षाच्या अगोदरचं सासवड म्हणजे सर काय सांग सांगायची गरज नाही, कारण त्यावेळेला आपण भारतामध्ये कायम भारतामध्ये रँकमध्ये आलतो दोन तीन वेळा. आणि त्यानंतरचं सासवड हे बकाल सासवड की जिथं इतकं व्यवस्थित डेव्हलपमेंट केलं होतं, त्याशिवाय काय ह्याचा केंद्र सरकारचा काय मार्क त्याच्यावरती ब- त्याशिवाय पडत नाहीत. केंद्र सरकारने ज्या वेळेला आपल्या सासवडला प्रथम किंवा द्वितीय क्रमांकाने आपल्याला रँक दिली त्यावेळेला सासवड अतिशय सुंदर होतं. सगळीकडे रोगराई नव्हती. ही घाणगुण अशी हो आता ही पालखी गेली कार्तिकीची, अजून कचरा इथंच पडलाय, हे असलं काही नव्हतं. पण ह्यानंतर ही जुलूमशाही आहे का ती प्रशासकीय शाही आहे तेच कळत नाही. कशाची उत्तरं देत नाहीत. कुठलं सांगितलं हा म्हणतात, हा सीओ तर कधी नाही म्हणत नाही आणि काहीच करत नाही.
होय.
हा, कुठलंच काय नाही. आम्ही इथं त्याला निवेदन दिलं होतं, तीनशे लोकांचं निवेदन दिलं होतं साहेब.
कशा कशा संदर्भात?
ह्या हे काय हे जे आहे ना हे Open gym, ओपन जिमच्या विषयी.
open gym. बर.
आणि एकदा तुमच्या माध्यमातून तुम्ही स्वतः ती काळजी घेतली आणि त्यावेळेला ते ज्यावेळेला केसरीला तुम्ही लेख दिला त्यावेळेनंतर ही गाडी आली इथं आणि ती थोडं थोडं रिपेअर केले. ह्या ह्याची तीच बोंबे पालखी तळाचं. हा पालखी तळ म्हणजे चंदू काकांनी एक सासवडचं हृदय म्हणून स्थापन केलं होतं, स्वतः खस्ता खाऊन. पण त्याचं असं केलं की ते पालखी तळावर यायला आता तोंड घेत नाही माणूस, इतकं घाणेरडं करून ठेवलंय सगळीकडचंच. म्हणजे ही पहिली नगरसेवकांची नगराध्यक्षांची जी वेळ होती त्यांच्या ताब्यात होतं त्यावेळेस असं सासवड होतं आणि आजचं असं सासवड ते सगळी डोळ्यांनी बघतात.